श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना स्वामी पुण्यतिथीच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज स्वामी पुण्यतिथी आहे. ज्यांना जे जमेल ते त्यांनी करा. कुठलंही बर्डर घेऊ नका की माझी ही सेवा अपूर्ण राहिली, माझी ती सेवा अपूर्ण राहिली. गुरुचरित्राशिवाय अशी कोणतीही सेवा नाही जी अपूर्ण राहिली तर तुम्हाला त्यातून काही त्रास होईल. अनेक कमेंट येतात म्हणून सांगते की ताई एकवीस सारामृतातले निम्मेच झाले, हरकत नाही, नंतर करा. तुमच्या अडचणी संपल्यावर, तुम्हाला जी कामे असतील ती झाल्यावर करा. कुठंही असं स्वामींनी लिहून ठेवलेलं नाही की ही सेवा निम्मी राहिली तर तुम्हाला हा त्रास होईल. मात्र हा गुरुचरित्राचे गुरुचरित्राचे ते नियम आहेत की गुरुचरित्र हे आपल्याला संपूर्णच करावे लागते. बाकी कुठलीही सेवा आज काही नाही जमलं, अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायला विसरू नका, कारण आपल्याला सगळ्यात जास्त जोर द्यायचा आहे तो नामस्मरणावर. नामस्मरण ही अशी सेवा आहे जी आपण कधीही कुठेही केव्हाही करू शकतो. त्यामुळे आज तुम्हाला काहीच नाही जमलं, हताश होऊ नका. अकरा माळी जप करा. तुमच्याकडे जप माळ नसेल काही काळजी करू नका. मोजून वीस मिनिट अर्धा तास जप करा. तुमचे अकरा माळी झाल्याच म्हणून समजा. आपल्या स्वामी समर्थांचा खास जप करण्यासाठी रुद्राक्ष माळ जर हवी असेल, ओरिजिनल मणी आणि मणी त्यातला लॅब टेस्टेड आहे तर ती आपल्याकडे मिळेल. हकीक माळ आपल्याकडे मिळेल, ब्लॅक हकीक माळ जी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि अनेक इतर अनेक गोष्टींसाठी खूप फायदेशीर आहे, तीही मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याकडे स्फटिक माळ जी माता लक्ष्मी आणि महादेवांचा जप करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. जी व्यक्ती स्फटिक माळेवर जो रोज एक माळ किंवा अकरा माळ महालक्ष्मीचा आणि महादेवाचा जप करतात त्यांच्या आयुष्यात कधीच आयुष्य, आरोग्य, धन, संपत्ती याची कमी पडत नाही. तर चला, आजचा विषय आहे वेगळा. उद्या आहे अमावस्या आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अमावस्या म्हटलं की सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या घरातली स्वच्छता करा. सगळ्यात पहिलं महत्त्व द्या घरातल्या डीप क्लिनिंगला. अगदी फरशी पुसणे असू देत, फरशीमध्ये पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ, लिंबू या चार पाच वस्तू मिसळा आणि तुम्ही फरशी स्वच्छ केरं काढा, जाळ्या काढा, कपाटं पुढं घ्या, सगळं पुढं घेऊन स्वच्छ झाडा पुसा, ही स्वच्छता करा. घरातली नऊ सामानं अशी, थोडासा सोफा असेल तो हलवायचा, परत मागं हलवायचा, बेड असेल पुढं काढायचा, कचरा काढायचा, परत ठेवायचा. अशा घरातल्या कोणत्याही नऊ वस्तू तुम्हाला उद्या हलवायच्या आहेत आणि पुन्हा जागेवर ठेवायच्या आहेत त्याची साफसफाई करून.
सगळंच करतो आपण, पण देव मंदिर राहून जातं. अमावस्या दिवशी लक्ष्मी माता स्वतः पृथ्वीवर असते, पिंपळाच्या झाडावर असते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला सगळ्यात आधी महत्त्व द्यायचं आहे ते देवघराला. देवघर उद्या स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेची रितसर पूजा करायची आहे. अगदी दिवाळी दिवशी करतो तशी छोटीशी पूजा मांडून जरी केलीत, तुमच्या घरात थोडंसं काही जे असेल ते सोनं, लक्ष्मी चांदीचे कॉईन असतील किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती फोटो असेल त्याची पूजा करा. कुबेर देवता, कुबेर यंत्राची उद्याच्या दिवशी पूजा करा. कुबेर यंत्र, श्रीयंत्र हवे असेल तरी आपल्याकडे ओरिजिनल, अगदी ओरिजिनल, त्यात कुठलाही पोकळपणा नाही. पोकळ श्रीयंत्र कधीही देवघरामध्ये ठेवू नये, त्याचे फायदे होत नाहीत. तर आपल्याकडे अगदी कमी किमतीत छान श्रीयंत्र, कुबेर यंत्र, बगलामुखी यंत्र, मेरू यंत्र आपल्याकडे आहेत, ती तुम्ही घेऊ शकता. तर उद्याच्या दिवशी तुम्ही त्याची पूजा करू शकता. लक्ष्मीची पूजा उद्या कशी करायची तेही सांगते. लक्ष्मीला उद्या सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने, त्यानंतर गुलाबजलाने अभिषेक घालायचा, त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसायची, एका चौरंगावर ठेवायची, गुलाब अत्तर तिला लावायचं, त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्यांनी लक्ष्मीचा अभिषेक करायचा. एक गुलाब पाकळी घालताना ओम श्री महालक्ष्मी नमः अशा अख्ख्या गुलाबाच्या पाकळ्यांनी लक्ष्मी मातेचा उद्या अभिषेक करायचा. गुलाबाचीच अगरबत्ती लावायची आणि हकीक माळ स्फटिक माळेवर लक्ष्मी मातेचा किंवा कमळगट्ट्याच्या माळेवर लक्ष्मी मातेचा जप करायचा आणि लक्ष्मी मातेला विनवणी करायची की माझ्या घरी तू स्थिर आणि स्थायी वास कर. खूप सारा ह्याचा उपयोग होतो, तुम्ही करून बघा. बाकी तर मी तुम्हाला अगदी नेहमी सांगते, आजही सांगेन की कापूर होम अमावस्ये दिवशी घरात करायला विसरू नका. सात कापराच्या वड्या, भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. नारळावर एक एक कापूर जाळत अख्ख्या घरामध्ये तो धूर पसरवायचा आहे आणि सगळं झालं की शेवट उंबऱ्याच्या बाहेर तो नारळ ठेवायचा आहे. तो नारळ लगेच टाकून दिलात तरी चालेल किंवा तीन चार अमावस्या, तीन चार पौर्णिमा वापरलात तरी चालेल. कर्पूर होम प्रत्येक शनिवारी ज्या घरात घडतो त्या घरात कोणतेही अशुभ कार्य घडत नाही, सगळं चांगलं घडतं. कारण कापूर घरातली निगेटिव्हिटी काढून टाकतो. नारळ आणि कापूर दोन्ही मिळून तुमच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडवतात. त्याचप्रमाणे दही भाताचा उतारा ज्यांच्या घराच्या बाजूला जागा असेल त्यांनी चारी बाजूला घराच्या दहीभात थोडा थोडा टाका. ज्यांच्या घराच्या फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तर घरावरून ओवाळून खाली जाऊन लांब कुठेही टाका. कुत्रं गाढव कुणीही खाऊ दे, काही हरकत नाही. तर हा एक उतारा तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी कोहळा, पहिला कोहळा कोहळा खराब झाला असो किंवा नसो, प्रत्येक अमावस्येला कोहळा बदलावा. संध्याकाळच्या वेळेमध्ये कोहळा हा आपल्या घराचा आणि कोहळा नेहमी घराच्या आतमध्ये बांधावा, बाहेर कधीही बांधू नये. घराच्या आतमध्ये उजव्या हाताला तुम्ही बांधा, कोहळा बाहेर बांधू नये. स्वतः आपल्या मठातल्या ताईंनी हे सांगितलेलं आहे की कोहळा घराच्या बाहेर बांधून उपयोग होत नाही, तर तो घराच्या आत बांधावा, म्हणजे त्याचे फायदे आपल्याला मिळतात. घराच्या बाहेर बांधून त्याचा काहीही फायदा होत नाही. राहिलं आता काय तर गाड्यांचे पूजन. आपण ज्या गाडीवर जी गाडी रोज चालवतो ती four wheeler, two wheeler, cycle काहीही असू देत, त्याचं इंजिन चालू करायचं, म्हणजे गाडी चालू करायची. बंद स्थितीमध्ये गाडीची पूजा करून काही उपयोग होत नाही. गाडी चालू करायची आणि त्यानंतर त्याच्यासमोर कापूर लावायचा. स्वच्छ गाडी धुवून झाल्यानंतर कापूर लावायचा गाडीच्या समोर, त्यानंतर नारळ वाढवायचा. प्रत्येक गाडीवरून वेगळा जमला वेगळा नसेल परिस्थिती एकच नारळ, दोन गाड्या असतील, तीन गाड्या असतील, प्रत्येक गाडीची पूजा करा. लक्ष्मीनं हळदी कुंकवानं स्वस्तिक काढा, इंजिनला सुद्धा हळदी कुंकू लावा आणि त्यानंतर गाडी चालू करून त्याला हार घाला, व्यवस्थित नारळ वाढवा आणि तो नारळ कधीही खाण्यामध्ये वापरायचा नाही, तर तो नारळ नेहमी टाकून द्यायचा, कधीच घरात तो वापरायचा नाही. अमावस्या दिवशी ज्यांचं मन अशांत होतं, ज्यांच्या डोक्यात विविध विचार येतात, स्ट्रेस येतो, एन्झायटी होते, मन अशांत बेचैन होतं, त्यांनी अमावस्या दिवशी नेहमी चंद्राला दुधाचा अर्घ्य घाला आणि मग फरक बघा की तुमचा चंद्रमा जेव्हा शांत होतो तेव्हा तुम्हाला किती फरक चांगला पडतो. हा देखील प्रयोग तुम्ही करू शकता किंवा चंद्राकडे त्राटक तुम्ही करू शकता. एक दहा मिनिटं तुम्ही त्राटक करू शकता. अमावस्येमुळे चंद्र फारसा नसतो, पण त्या बाजूला नुसते बघून जरी तुम्ही हा प्रयोग केला तरी तुम्हाला ह्याचा खूप सारा चांगला इफेक्ट पडेल आणि खूप मनशांती तुम्हाला लागेल. उरलेल्या लोकांनी म्हणजे ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी दिवसभर नामस्मरण करा. वाद घालणाऱ्या लोकांपासून अमावस्ये दिवशी लांब राहा, कारण वाद घातल्याने वाद वाढत जाईल, त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहा, म्हणजे तुमचंही मन शांत राहील आणि समोरच्या व्यक्तीचंही मन शांत राहील. कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. अपेक्षेचा भंग झाला की जे दुःख होतं ते फार वाईट असतं. त्यामुळे स्वतःच्या हिमतीवर जेवढे होईल तेवढे सुखी राहण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.